भाजी विक्रेत्यांच्या बैठकीत भाजप ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा राढा गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरात पाच भागात मनपानं घेतलेल्या नो हॉकर झोनच्या निर्णयाविरोधात किरकोळ भाजी विक्रेते चांगलेच आक्रमक झाले आहेत प्रशासनानं गांधी पुतळा ते पाच कंदील परिसरात केलेला नो हॉकर झोन विरोधात भाजी विक्रेत्यांकडून कडाडून विरोध करण्यात येत आहे तर दुसरीकडे भाजपाचा एक गट या निर्णयाचं स्वागत करीत आहे आता यावरून चांगलेच रणकंदन पेटले आहे आज भाजी विक्रेते आणि सर्वपक्षीय बैठक धुळे जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन हॉल येथे आयोजित करण्यात आली होती यावेळेस शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील यावेळेस शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील या आपली बाजू मांडत असताना भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी हे त्यांच्या वक्तव्यावर टिप्पणी करत होते यावरून शुभांगी पाटील यांनी त्यांना जाब विचारला असता भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे यावेळी चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी उपजिल्हाधिकारी खासदार आणि पोलीस उपाधीक्षक यांच्यासमोरच शुभांगी पाटील यांच्या पतीला धक्काबुक्की करत शिविगाळ केल्याचा प्रकार समोर आला या प्रकारामुळे धुळ्यातील नो हॉकर झोनवरून अधिकच राजकारण तापताना पाहायला मिळत आहे आज धुळे शहरात आमदार खासदार धुळ्यातले आणि अधिकारी वर्ग एस पी यांच्या यांच्यासमोर हॉकर्स साठी मिटिंग घेण्यात आलेली होती आंदोलनाला बसलेले होते म्हणून त्या मिटिंग दरम्यान आम्ही फक्त एवढंच बोललो की गरीबाला पण न्याय द्या आणि धुळे शहर पण सुंदर असं ठेवलं पाहिजे पण गरीबाला ते जे भाजी व विक्रेते आहेत त्यांना कुठेतरी एक योग्य ठिकाणी जागा द्या हे बोलत असतानाच याचे माजी नगरसेवक भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी डायरेक्ट अंगावर धावूनच गेले आणि म्हटले की शुभांगीताईंच्या दारासमोर यांना गाड्या लावायला लावा मी म्हटली माझ्या दारासमोर लावा मला काही हरकत नाही म्हणजे या सत्ताधारींनी उलट कुठेतरी न्याय दिला पाहिजे गरीब जनतेला ते सोडून भाजपाचे नगरसेवक आणि भाजपाचे पदाधिकारी काहीही विचार न करता एक सामान्य कार्यकर्तीच्या अंगावर धावून गेले म्हणजे यांची संस्कृती सत्ताधाऱ्यांची संस्कृती ही महिलांच्या अंगावर धावून जाण्याची आहे असं आज दिसून आलेलं आहे याच्यात जिल्हा अध्यक्षांना जेव्हा आमच्या एका शिक्षकाने म्हटलं की ही संस्कृती आहे का तुमची भाजपांची एका महिलेच्या अंगावर तुम्ही धावून जातात असं फक्त बोललेत तेवढ्यात त्यांनी ते डायरेक्ट त्यांच्या अंगावर धावून जाऊन आणि मार मारायलाच ते जोरदार त्याच्यात ऍक्शन करून त्या स्वरूपात ते आले होते जाऊन काही गुन्हा दाखल करणार नक्कीच आम्ही वरिष्ठांशी बोलून मी साहेबांची उद्धव साहेबांशी बोलून आमच्या सर्व पदाधिकारींशी बोलून मी नक्कीच गुन्हा दाखल करण्याच्या याच्या भूमिकेत इथे आहे कारण की धुळे शहरातल्या महिला जर मी एक पदाधिकारी असून माझ्या अंगावर जर धावून जात असतील तर माझ्या धुळे शहरातल्या सामान्य महिला आज मला लक्षात आलं की त्या अजिबात सुरक्षित नाही लोकनायक न्यूज